आपण हक्काच न्यूज चॅनल Sakshamnews Channel नेटवर्क ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर पक्षांमध्ये युवकांचा जाहीर प्रवेश. बाळापूर तालुका व शहर कार्यकारिणी जाहीर. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर पक्षांमध्ये बाळापूर तालुक्यातील व शहरातील युवकांनी मोठ्या संख्येमध्ये या पक्षांमध्ये प्रवेश केला आहे. आगामी निवडणुका लक्षात घेता तसेच महत्त्वपूर्ण बैठक संपन्न होऊन विचार विनिमय करून युवकांनी या पक्षांमध्ये जाहीर प्रवेश करत पक्षाचे हात बळकट करण्यासाठी तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर पक्षाची बाळापूर तालुका व शहरांमध्ये सत्ता काबीज करण्यासाठी आगामी निवडणुका लक्षात घेता तसेच महत्त्वपूर्ण बैठक संपन्न होऊन विचार विनिमय करून युवकांनी या पक्षांमध्ये जाहीर प्रवेश करत पक्षाचे हात बळकट करण्यासाठी तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर पक्षाची बाळापूर तालुका व शहरांमध्ये सत्ता काबीज करण्यासाठी या पक्षामध्ये प्रवेश घेतल्याचे बोलले जात आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे, राष्ट्रीय महासचिव मोहनलालजी पाटील, राष्ट्रीय कार्याध्यक्ष भूपेशजी थुलकर तसेच महाराष्ट्रातील पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली व सूचनेनुसार तथा पश्चिम विदर्भ अध्यक्ष संतोषजी इंगळे अध्यक्षतेखाली व नेतृत्वामध्ये बाळापूर तालुका व शहर कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यात प्रामुख्याने तालुका अध्यक्षपदी कशिश संजय शेगोकार, तर शहर अध्यक्षपदी रितेश नीलकंठ हिवराळे, शहर उपाध्यक्ष रोहन सोनोने, शहर सचिव राहुल देवानंद गाडेकर तसेच आणखी पदाधिकारी विविध पदोन्नती जाहीर करून पक्षांमध्ये जाहीर प्रवेश करण्यात आला. हे पदोन्नती पश्चिम विदर्भ अध्यक्ष संतोषजी इंगळे यांच्या हस्ते करण्यात आल्या. पक्षप्रवेशाकरिता उपस्थितीत पश्चिम विदर्भ अध्यक्ष तथा बुलढाणा जिल्हा अध्यक्ष संतोषजी इंगळे, बुलढाणा जिल्हा कार्याध्यक्ष सागर सिरसाट, बुलढाणा युवा जिल्हाध्यक्ष प्रदीप तायडे, वैभव समदूर, राहुल बोनाजी ठोंबरे, रोहन सोनोने, हर्षदीप उमाळे, साहिल वाकोडे, चेतन खानसर, कृष्णा बावणे, आदित्य गवई, गणेश उमाळे, विशाल प्रधान, यश शैलेंद्र उमाळे मोठ्या संख्येने युवक उपस्थित होते. Sakshamnews Channel नेटवर्ककरिता विशेष प्रतिनिधी सागर शिरसाट, बाळापूर.
करण्यात आलेली आहे. करिता या सर्व पदाधिकाऱ्यांना पक्षाच्या वतीने त्यांचं स्वागत व अभिनंदन. त्यांचं अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुका व बाळापूरमधील हे शाखेचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि शाखेमध्ये बरेचसे आज एक कार्यकर्ते आज आपल्या इथं मौजूद झालेले आहे. करिता हा बाबासाहेबांचा पक्ष आहे. करिता या सर्व कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये निर्णय घेऊन या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. करिता अशाच अनुषंगाने पक्षाच्या वतीनं व मी विदर्भ अध्यक्ष संतोष इंगळे यांच्या वतीने सर्वांना हार्दिक शुभेच्छा व सर्वांना अभिनंदन करतो. इथंच थांबतो. सर्वांना जय भीम करतो.
आपण हक्काच न्यूज चॅनल Sakshamnews Channel नेटवर्क ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.